नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये. तर मित्रांनो बघू शकता आजचा म्हशीचा बाजार कशा पद्धतीने भरलाय. तर आजचा बाजार मोठ्या प्रमाणात भरलाय मित्रांनो. बऱ्यापैकी बाजारात म्हशी आले त्या, बघू शकताय बाजार कसा भरलाय. तर मित्रांनो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बैल बाजार असेल, म्हैस बाजार असेल, गाय बाजार असेल, शेळी बाजार, कालवड बाजार, संपूर्ण बाजार सांगोल्याचे कव्हर करत असतो. तर मित्रांनो जे शेतकरी बाजारापर्यंत येऊ शकत नाही त्यांच्यासाठी हे व्हिडिओ महत्त्वपूर्ण राहत आहेत, कारण घर बसल्या त्यांना हे सगळे व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. तर शेतकरी मित्रांनो चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला संपूर्ण रविवारचा आठवडा बाजार घर बसल्या पाहायला मिळेल. मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा, तशा म्हशी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो, म्हणजे संपूर्ण बाजाराचा अहवाल समजून जाईल. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचं?
नमस्कार. आम्ही वैराग वैराग
हां बैरा बा. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे, कुठल्या जाती आहे?
जातीची आहे पंढरपुरी.
पंढरपुरी शिंगाळू.
हां,
बर, किती वेळ येता येईल आता?
तिसऱ्यांदा यायला झालं, तिसरा आहे पोटाला,
पोटातला तिसरा आहे काय? बर, दाताला कसा आहे?
दात जुळले ते.
जुळलेले. दूध किती देते?
अकरा लिटर दूध आहे तिला दोन टायमाला.
दोन्ही टायमाला अकरा. दूध आहे बोले देत आहे मामा?
हा देतोय, शेतकरी आहे.
शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही? बर, तर मारत नाही ना?
नाही नाही काय नाही, बिंदास बॉय.
तर मित्रांनो बघू शकताय अकरा लिटरच्या बोलीत देतो असं यांचं म्हणणं आहे.
जवळ बघ वैराग. एक पाच सांगतो,
म्हैस बघू शकताय कसे,
तिसऱ्यांदा आता यायला झालं.
अगदी पंढरपुरी म्हैस आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या, त्यांच्यासाठी बघू शकताय म्हैस.
दोन्ही बी चांगले आहे, दोन्ही बी सारख्या जाते, आठ दिवसात येते दोन्ही. काय नाही. हा बोला.
मामा किंमत किती म्हणता?
एक पाच, तिचे नव्वद.
द्यायची किंमत काय होईल? द्यायची किंमत तरी फायनल किंमत सांगाय.
हा हे हॉराला बसले होईल कमी जास्त.
कसं आपला चॅनल आहे तर कोणाला त्या ठिकाणी नव्वदच्या पुढं.
नव्वदचे पूर्ण देऊ, नव्वदचे पूर्ण.
ठीक आहे, तर नव्वद प्लस आले का दे असं मामाचं म्हणणं आहे. जर कोणाला हवे असेल तर त्यांनी संपर्क साधू शकताय. मोबाईल नंबर द्या तुमचा.
शहाण्णव झिरो चार झिरो पाच चोवीस पस्तीस पस्तीस.
हां हां चोवीस. ठीक आहे, धन्यवाद. ओ नमस्कार आबा, कुठल्या गावचं?
नमस्कार. शिवण्याचं.
वाकी शिवणे.
हां,
बरं, किती वेळ आहे म्हैसाई?
इथं <coughs> दुसऱ्यात आहे.
किती दिवस बाकी आहे तिला अजून?
ए सोडा अक्षय तिला.
दहा बारा दिवस बाकी.
दहा बारा दिवस बाकी आहे.
हं.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याजवळची म्हैस आहे, दहा बारा दिवस अजून बाकी आहे म्हणतो. दाताला संपले?
हा, नाही, साय जाते.
दाताला संपले? साय दाते. किती किंमत सांगताय?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. बर, गेल्या वेताला किती दूध दिलं म्हशीनं?
तीन साडेतीन दिली.
तीन साडेतीन लिटर एका टायमाला.
हां,
बर, द्यायची किंमत काय फायनल?
फायनल साठच्या आसपास.
साठ आलं सोडाय. मोबाईल नंबर सांगताय का बाबा तुम्हाला?
नाही मला नऊ.
बरं बरं ठीक, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, ही शेतकऱ्याकडली म्हैस आहे. साठ एक हजार आलं का द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याकडं मोबाईल नंबर सांगता येत नाही म्हणतायत. हो नमस्कार,
धना पकडता तो भैसा बाट.
बोला की.
कुठल्या गावचं आहे?
आम्ही कराडच आहे.
कराड. बरं, दाताला कशी आहे म्हैस?
काय म्हणला?
दाताला संपली.
दाताला संपली.
कुठल्या ब्रीडमध्ये येतं ही?
ही मुरा.
मोरामध्ये शंगळ हे आकडा.
हा आकडा.
बर, किती वेळ येता येई?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे.
हो.
दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला?
दुसऱ्या त्याला तेरा लिटर चालले.
तेरा लिटर चालली आहे, म्हणजे सात साडेसात साडेसात माप आहे.
हो. हां हां.
बर, बघू शकताय मित्रांनो म्हैस ठेप्याला वगैरे कसे आहे. काय किंमत सांगताय?
एक चाळीस
एक लाख चाळीस. व्यवहारला बसलो कितीपर्यंत सुटेल?
होईल की होईल. एक वीस एक दहापर्यंत होणार होईल.
लाखाच्या आत नाही होणार नाही का?
कमी जास्त होईल.
लाख लाखाच्या आत ना?
लाखाच्यातनं कमी जास्त होईल.
बरं ठीक आहे, ठीक आहे.
लाखाच्या आसपास काय तर कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी झिरो तीन ब्याण्णव पासष्ट.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार ना. पापनच आहे.
बरं, किती वेळ आहे म्हैस आहे?
पहिला रोय.
पहिला रोया. दाताला काय झालं त्या नाकाला?
चौशे. येस रुत्रिया.
येसन.
हां.
बर, जरा घ्या पुढं. बघू शकताय पहिला रो म्हैसा मित्रांनो. दाताला कसे भया?
चौशे चौशे.
चार दात.
चार दात आहे.
किती किंमत सांगताय?
त्याचे पंच्याहत्तर सांगितलं.
पंच्याहत्तर सांगायला. व्यवहारला बसलो कितीला सुटेल?
देऊ पासष्टला.
पासष्टाला सोडा ये.
होय.
बरं, तर पासष्ट आला का द्यायचं असं म्हणतो. ते नाकात जरा थोडं काय तर बघायला लागेल बरं का.
नाकाला लागलं त्याला स्प्रे मारलाय.
स्प्रे मारलाय काय? बरं बरं, मोबाईल नंबर द्या.
त्र्याहत्तर पन्नास बहात्तर छप्पन एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
छप्पन. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. सांगोलचा.
सांगोल्याचा आहे. बरं, कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
हे पंढरपूर आहे.
पंढरपूर आहे काय?
हा.
बरं, दाताला कसे आहे?
दाताला जुळले.
जुळले. किती वेळ येताचे?
हे तिसरे येताचे.
आता पोटातला तिसरा आहे.
हा.
दुसऱ्या हाताला किती चालले दुधाला?
चार चार लिटर.
चार चार लिटर चालली आहे.
हा.
बघू शकताय मित्रांनो, चार चार लिटर चाललेले. या घ्या माग. किती किंमत सांगताय?
हे एक चाळीस सांगतो.
एक लाख चाळीस हजार.
हा.
बर, काय द्यायची किंमत काय होईल?
द्यायची एक दहा फायनल.
लाखाच्या आतनं सुटायच नाही.
नाही.
बा, मोबाईल नंबर द्या.
शहाऐंशी झिरो पाच सत्त्याण्णव बहात्तर सत्तेचाळीस.
हां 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 सत्तेचाळीस. धन्यवाद. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
ठीक आहे. हल्ला एवढी.
बरं, किती वेळ आहे म्हैस आहे?
तिसऱ्या.
दाताला कसे आहे?
दाताला जुळली.
जुळले. बर, किती दूध दिलंय गेल्या वेताला?
पाच पाच दिले.
एका टायमाला पाच पाच. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी. दूध आहे बोली देणार आहे. बघू शकता मित्रांनो. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
दीडशे आपले.
देशी गावरान म्हैस आहे काय?
हां.
बर, बघू शकता मित्रांनो, जुळलेली म्हैस आहे, तिसऱ्या वेताची, पाच पाच लिटर या बोलीत मिळेल. किंमत किती सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. व्यवहारला बसलो कितीपर्यंत सुटेल?
पासष्ट.
पासष्ट आलं का?
हम्म,
द्या. मोबाईल नंबर सांगता येईल का?
होय.
सांगा की.
पंच्याण्णव झिरो तेहतीस शेहेचाळीस दोनशे आठ.
हम्म. हम्म. हां, ठीक आहे, धन्यवाद.
एकतीस.
नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सातारा.
सातारा. किती वेळ आहे म्हैस आहे?
ही दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती दूध देते?
बारा तेरा बारा तेरा सहा सात सहा सात.
सात सातचं माप आहे. किती किंमत सांगताय?
एकतीस.
एक लाख तीस हजार. व्यवहारला बसलो कितीला सुटेल?
कमी जास्त करून दे.
लाखायातनं सुटेल. ठीक आहे. तिची काय सांगताय?
ही एकवीस.
एक लाख.
एकवीस.
बर, किंमत
देऊया कमी जास्त करून व्यवहार.
कमी जास्त करून देऊ. दाताला संपली आहे.
हो, जुळल्या.
दूध किती देते?
हे बारा तेरा लिटर पिळल्या.
बारा तेरा लिटर. मित्रांनो, बघू शकता ही म्हैस एकदम अं, मोठ्या मापाची म्हैस आहे.
मोठ्या म्हशी आहेत.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव.
हां हं. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
हा नमस्कार, बोला हो.
कुठल्या गावचा आहे?
मिरज.
मिरज. किती वेळ आहे म्हैस ही?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे काय?
हा.
पहिल्या वेताला किती चालले दुधाला?
पहिल्या वेटाला आठ लिटर चालल्या.
आठ लिटर. बर, दाताला?
दाताला सायदाती आहे.
साय दाती. किती किंमत सांगताय?
हिची किंमत एक दहा सांगते दादा, घरगुती म्हैस आहे.
घरगुती म्हैस आहे, एक दहा. बर, तर अं, मित्रांनो बघू शकता, एक लाख अं, दहा हजार किंमत सांगितली म्हशीची.
सगळं
काही कमी होणार नाही? फायनल द्यायची किंमत काय?
फायनल दादा सहा. हा, पंच्याऐंशीला मागणी चालू आहे, आम्ही पंच्याण्णव म्हणायला लागलोय.
किती? बर,
नीट लगा बेटा शिरगू.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन त्रेपन्न सतरा पन्नास.
नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मंगळवेढा.
मंगळवेढा. किती महिने रेडी?
हे सहा सात महिन्याची आहे.
सहा सात महिने. कुठल्या ब्रीडचे?
हे गवळावर आहे पंढरपुरी.
गवळारू पंढरपुरी. बर, किती किंमत सांगताय?
ते तेरा हजार सांगू.
तेरा हजार.
हां, कम जादा करू.
व्यवहारला बसलो कितीपर्यंत सुटेल? कितीपर्यंत सुटेल?
हे दहाला देऊ.
दहाला सोडाय. बर, मोबाईल नंबर द्या.
ऐंशी ऐंशी अडतीस सत्तावीस सहासष्ट.
हम्म. हां, सत्तावीस सहासष्ट. ठीक. नमस्कार मामा,
नमस्कार.
किती महिने आहे त्या रेडी?
एक अठरा महिन्याचे, एक वीस महिन्याचे.
अठरा महिने. कुठली यातली?
हे खाल्ला कडली आणि वरली वीस महिन्याचे.
वरली वीस महिने.
हा, आजच आहे त्या.
दाताला कसे द्याई? सगळ्या आदत आहे त्या.
हा
बरं, तर बघू शकता मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट होत्या की रेड्या दाखवा, त्यांच्यासाठी रेड्या बघू शकता. कुठल्या ब्रीडमध्ये येते?
हा हे हे गवळारमधले आहे त्या.
ब्रीडमध्ये कुठले? हे गावावरून हे दोन्ही गावावरच आहेत.
गवळारमध्ये दोन्ही गवळार. हां,
बर, तर बघू शकता ही रेड्या. किती किमती सांगताय?
त्याचे तीस हजार, त्याचे पस्तीस हजार.
हिचं तीस आणि तिचं पस्तीस. ही कधी गाभण जाणार आता?
हा हा आता माझा येऊन गेली ही.
गाभण कधी जाणार? येऊन गेली का?
हा, भरली नाही, आता भरायची.
बर, तर बघू शकता मित्रांनो, ही फायनल द्यायच्या किमती काय होतील दोन्ही?
फायनल देऊ की पंचावन्न हजाराला.
जोड?
हो.
बर, अं, ही तुमच्याकडलीच आहे?
नाही, आपल्याकडे नाही.
या दोन आहेत काय?
हे जोड आहे आपली.
बर, मोबाईल नंबर द्या तुमचा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छप्पन तेहतीस एकेचाळीस.
हां. छप्पन तेहतीस एक्केचाळीस.
एकेचाळीस.
तर अं, शेतकरी मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी सांगोला बाजारातील अ, रेड्या मिळत असतात. तर अ, आपण आजचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांनी फक्त कमेंट करून सांगायचं आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला म्हणजे आम्हाला समजून जाईल की संपूर्ण व्हिडिओ बघितलाय. शेतकरी मित्रांनो, आपली एक कमेंट लाख मोलाची असते, तर कमेंट करत चला. आपल्याला कशा प्रकारच्या रेड्या, म्हशी, गाय, बैल, म्हैस, त्या ठिकाणी शेळी असेल, मेंढी असेल, कोणत्या प्रकारची बघायला आवडेल कमेंट करून सांगा. तशा पद्धतीचे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आजचा व्हिडिओ त्या ठिकाणी इथंच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. धन्यवाद.